MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन मध्ये खाजगी व्यवस्थापन प्रभागातून क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी शाळा म्हसवड यांनी सलग दुसऱ्या वर्षी माण तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक पटकावला आहे. तालुका स्तर तपासणी पथकात माण तालुका पंचायत समितीचे गट विकास अधिकारी प्रदीप शेडगे, गट शिक्षण अधिकारी लक्ष्मण पिसे, शिक्षण विस्तार अधिकारी रमेश गमरे, केंद्र प्रमुख नंदकुमार तुपे आणि दीपक पतंगे इत्यादी अधिकारी मान्यवरांचा समावेश होता. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमाअंतर्गत क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी शाळेने माण तालुक्यात सलग दुसऱ्यांदा प्रथम क्रमांक मिळवला आहे. शाळेतील भौतिक सुविधा, I C T lab, क्रीडा विभागातील सहभाग, कौशल्ययुक्त शिक्षण, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण गुणवत्ता विकास, शाळा सुधारणासाठी निधी मिळवण्यासाठी केलेला प्रयत्न, स्वच्छता मॉनिटर उपक्रम सहभाग, परसबाग, रेन हार्वेस्टिंग सोलर व्यवस्था, बोलक्या भिंती, नवसाक्षरता, अध्ययन निश्चिती, विद्यांजली पोर्टल, प्रयोगशाळा, शिक्षकांची शैक्षणिक अर्हता इत्यादी मुद्द्याला अनुसरून क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी शाळेने उल्लेखनीय प्रगतीचे कार्य केले असून यामध्ये शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांचा महत्त्वपूर्ण सहभाग दिसून आला. संस्था अध्यक्ष कृषीरत्न विश्वंभर बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याध्यापिका सुलोचना बाबर, शाळेतील सर्व शिक्षक आणि पालकांनी या कामी विशेष परिश्रम घेतले. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.